मित्रांनो नमस्ते. आपल्या समोर आहे इंडियन थॉर्नी बांबू, ज्याला आपण वेळू म्हणतो, बांबू म्हणतो. आमच्याकडे येळकाट असं याचं नाव आहे. एकाच वेळी शेकडो हजारो बांबू घेऊन नदीकाठाला, ओढ्याकाठाला हे झाड मोठ्या प्रमाणामध्ये उगवतं. आयुर्वेदामध्ये याला वंश असं म्हटलं जातं. बांबूचं नावच वंश आहे. वंशलोचन हा शब्द तर आपण सर्वांना माहीतच आहे. सीतोपलादी चूर्ण नावाचं जे औषध आहे त्यामधला एक महत्त्वाचा घटक आहे वंशलोचन. बांबूच्या खोडामध्ये एक पांढरा द्राव साठतो, तो खड्यासारखा तयार होतो आणि त्याला वंशलोचन, लोचन म्हणजे डोळा, आणि बांबूच्या डोळ्यामध्ये तयार होणारं जे औषध आहे त्याला वंशलोचन असं म्हटलं जातं. आज खरं म्हटलं तर वंशलोचन बाजारामध्ये तुम्हाला मिळतच नाही, कारण बांबूमधून मिळणारं उत्पादन अत्यंत कमी आहे. अशावेळी त्याचा केमिकल फॉर्म्युला शोधून लोकांनी त्याचं उत्तर शोधलेलं आहे. सिलिकॉन डायऑक्साईड म्हणजेच वंशलोचन असतं आणि त्याचा वापर सध्या केला जातो. सगळ्यात इम्पॉर्टंट जर काय असेल तर सर्व प्रकारच्या श्वसन संस्थेच्या विकारामध्ये त्याचा मोठा फायदा होतो. अत्यंत काटे असलेली, एकदम पॅक टाईट अशी ही वनस्पती आहे. ही नदीकाठाला शूट केलं असल्यामुळे नदीच्या पुरामध्ये काही प्लास्टिकच्या पिशव्या देखील अडकून आलेल्या आहेत, ते आपल्याला समोर दिसत आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे प्लास्टिक किती फैलावलं आहे हे पण यातून आपल्याला लक्षात येतं. प्लास्टिकपासून मुक्ती झाली पाहिजे, प्लास्टिकपासून आपण सर्वांनी दूर राहिलं पाहिजे. तर ही झाडं त्याच्या गळ्यामध्ये माळा घातल्यासारख्या प्लास्टिकच्या पिशव्या दिसत आहेत. अशावेळी निश्चितपणे आपण थोडंसं सावध वागणं गरजेचं आहे. तर बांबूच्या अनेक प्रजाती आहेत. बांबूसा ऑर्डेन्शिया असं याचं बोटॅनिकल नाव आहे.